Guys, welcome back to my channel. Me Shravani Koli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो गाईज, खूप दिवसांनी आता आपला तुम्हाला व्लॉग बघायला भेटणार आहे, कारण का 12 पण झाली आता. आता तुम्हाला कंटिन्युअस व्लॉग बघायला भेटणार. तर आता आमच्या करंजात पहिल्यांदाच चाणजे महोत्सव म्हणून फेस्टिवल आहे. सो तिथंच आता आम्ही चाललो आणि आज आहे ते म्हणजे दुसरा दिवस. काल मला नाही यायला जमलं, सो आज चाललो आहे. सो आज तुम्हाला मी तुम्हाला दाखवते. सो चला जाऊ. हा एंटरन्स, आता आपण एंटर करतो आणि मग स्टार्टिंगलाच मस्त आपलं द्रोणागिरी शीतला देवीचं मूर्त आहे.
बरोबर न चुकता
सो चला आज जाऊया आणि बघूया आपण.
दर्शनाला खरं सांगतो, तुमच्यासमोर कोणत्या सासूबाई
सो गाईज, एंटर केल्यावर आपल्याला समोरच थोडेफार असे म्हणजे
सॉलिड एकदम चला, आता या कार्यक्रमाला पुढे नेतो. या सर्व मान्यवरांचा सन्मान सत्कार केल्यानंतर मोठ्या अभिमानानं स्वाभिमानानं कोळी डोंबिवलीकर कसं हीच खरी आगरी कोळीची ओळख.
जे मच्छीचं जे आपलं सगळं सामान आहे ते असं ठेवलेलं दिसतं बघा. असं चूल वगैरे ठेवलेलं आहे, जालं वगैरे, जे काय कोली लोकांचे पद्धतीचं जे सामान असतं तेच इथं ठेवलेलं आहे बघा.
सगळे सादर त्याचप्रमाणे आपण ऐकलं गावदेवी मातेचं दर्शन घेणार आहोत.
सो चला आता फिरूया महोत्सव आपण.
सर्वांचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडोबा.
आणि मी डॅडी मम्मीच्या सोबत आलो. सो चला. आणि इथंच
आपल्या कुलस्वामिनी वेगळ्या वेगळ्या असतात.
जे भरलाय ते आपला जो प्रोग्राम जो काय असेल तो भरलाय इथं.
महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठं आहेत. माहूरगडची प्रबळ जातीचं एकच, तो म्हणजे जेजुरीचा खंडोबा.
सगळं स्टॉल्स वगैरे लागलेले आहेत. आणि जे आपले राईट साईडला जो आपला प्रोग्राम आहे तो चालू आहे.
त्या जेजुरीच्या खंडोबाचा जागर करायला आमचे सगळे कोळी बांधव आणि सनी सत्य सज्ज झालेले आहेत. बोला येलकोट येलकोट.
स्टॉलवर पण जाऊया, पण पहिले या साईडला पण बघूया. सो असे खूप सारे स्टॉल्स लागलेले आहेत आणि सगळे आमच्या गावांचंच आहेत. सो तिथं पण आपण नक्कीच जाऊया. फेस्टिवलमध्ये तुम्ही आदिवासी तेल पण आहे बघताय.
खंडदेव म्हाळसा, खंडदेव म्हाळसा जेजुरीला, खंडदेव म्हाळसा जेजुरीला, खंडदेव म्हाळसा जेजुरीला, खंडदेव म्हाळसा जेजुरीला, मल्हारी म्हाळसा जेजुरीला, मल्हारी म्हाळसा जेजुरीला.
ती आणि त्याच्या मम्मी असं काकू असं दिसलं ना आपल्याला. आपल्या इथं उरणवरून आलेले आहेत. हाय करा. आता तुम्हाला मी डान्स तर मी थोडंफार दाखवेनच, पण आता आपल्या इथं जे स्टॉल्स आहेत तर तेच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. सो बघूया कुठला तरी एका स्टॉलवर जाऊया. आणि सगळं आमच्या इथल्याच आहेत, म्हणजे जे महिला मंडळ असतात तर त्याच आहेत. सो चला एका स्टॉलवर जाऊ आपण
कुठे बसले अजय साहेब?
आणि तुम्हाला पण बघायला भेटेल. सो चला जाऊ.
तुमच्याकडून आले आणि तुम्हीच बसा.
आलो 11 नंबरच्या स्टॉलवर. सो बघूया पण इथं काय आहे ते.
100ला 2 पॅकेट, कुठलं पण घेऊ शकता
हरेश धनाजी थळी यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस.
सो गाईज, इथं पापड आहेत बघा.
हरेश धनाजी थळी यांच्याकडून धन्यवाद 501 रुपयाचं.
टेस्ट करून बघा, आवडले तर घ्या. हे नाचणीचे बिस्किट, हे नाचणीचे काजूवाले, गव्हाचे बनलेले.
आमचे मार्गदर्शक जितेंद्र मधुकर घरत साहेबांकडून 1001 रुपयाचं बक्षीस आलंय. टाळ्याच टाळ्या.
तुमचं नाव काय आहे?
वा वा वा.
म्हणजे तुमच्याकडे म्हणजे काय काय कुठल्या कुठल्या प्रकारचे पापड आहेत ते
आणि आता
हे नाचणीचे आहे,
सांगा.
ज्या गायिकेचा मी उल्लेख केला, खूप तारीफ केली तर अपेक्षा वाढतात.
तांदळामध्ये खिचा पापड आहे, डाळ भात वगैरे बनल्याबरोबर तुम्ही खाऊ शकता घरी.
काय गाणार आहे, काय करणार आहे, डान्स करणार आहे का गाणं
हे मक्याचे पापड आहे,
गाईज बघा, इथं सगळ्या प्रकारचे आपल्याला पापड बघायला भेटतात.
गाणार आहे, ती सुंदर तर दिसते, तिचा ड्रेस तिच्यापेक्षा सुंदर दिसतो की ती ड्रेसमध्ये जास्त सुंदर दिसते, अशा चर्चा होतील.
हे नाचणीचे आहे, बिस्किट आहे आणि ते गव्हाचे बनलेले आहे काजूवाले बिस्किट.
या सगळ्या चर्चा बाजूला ठेवा.
गाईज, जर तुम्ही गावातले असेल नाही, आता आपण आहोत ते म्हणजे स्टॉल नंबर 7 वर.
ती सुंदर तर दिसली नवरा पाहिजे. हे गाणं तर अगदी घराघरात पोहोचलंय.
आणि आता आपण इथं बघताव आपल्या ज्या गावांचे आहेत त्यांची मस्त असा कोली लुक केलेला आहे, पारंपरिक कोली लुक केलेला आहे.
अजून एक गाणं सुद्धा आता लेटेस्ट सध्या खूप गाजतंय, ते दुसरं बघूया. आली चेंबूरवाली मी. आता ही सगळी गाणी लोकांना ऐकायची आहेत, म्हणून आता हे सगळे म्युझिशियन आणि तू मस्तपैकी जबरदस्त धिंगाणा होऊ दे.
हा, सो त्यांचे अजून मेंबर्स येतात, पण मी तुम्हाला यांच्याबद्दल सांगते आणि आपण यांना विचारूया काय आहे त्यांच्याकडे. आणि बघताय तुम्ही मस्त असा पारंपरिक आपला जो कोली लुक असतो तो केलेला आहे. सो बघताय, मला सांगा तुमच्या स्टॉलवर काय विकायला ठेवलं तुम्ही?
मटन रोटी, चिकन चिली, सोलकढी आणि कोलंबी बिर्याणी.
स्पेशल काय आहे एकदम, म्हणजे स्पेशल खाण्यासारखं असं एकदम स्पेशल डिश काय?
हा, स्पेशल मटन थाली आणि कोलंबीची बिर्याणी.
गाईज, तुम्ही जर गावातले असाल तर नक्की इथं व्हिजिट आहे. मस्तपैकी असं बघा पारंपरिक कोली पद्धतीचा लुक केलं. डिशेस बघायला भेटतील का?
डिशेस बघायला भेटल्या असत्या, पण सगळ्या बहुतेक संपत आल्यात.
डिशेस
एखाद दुसऱ्या असेल ती दाखवतोय.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, thank you. आपण आहोत म्हणजे स्टॉल नंबर 6 मध्ये. आणि आता आपण इथं पण बघताय मस्त पारंपरिक लुक केलेला आहे. सो तुम्ही कुठल्या कुठल्या पारातल्या? कंचे पारांच्या? गाईज, आपल्या नवापाड्यामधल्या आहेत. आणि मला सांगा तुमच्या डिशेस काय आहेत, स्पेशल काय आहेत तुमच्याकडे आज? स्पेशल काय आहे तुमच्याकडे?
खिमा पाव, सुरमई फ्राय, बागडा फ्राय आणि कोलमाच्या वड्या, चिकन बिर्याणी, किमा रोटी, किमा रोटी.
सो गाईज बघला तुम्ही यांच्याकडे स्पेशल. मला एखादी डिश बघायला भेटेल का? गाईज हे बघा स्पेशल बागडे केलेले आहेत बघा. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही उद्या नक्की इथे येऊ शकता. पण होते म्हणजे स्टॉल नंबर 3 वर. आणि आता आपण इथं काय स्पेशल आहे ते बघूया. सो गाईज हे बघा सगळ्या. तुम्ही कुठल्या पाड्यातल्या?
सुरकीच्या पाड्यात.
गाईज या सुरकीच्या पाड्यातला आपला स्टॉल बघा भेटतोय. तुमचा स्पेशल काय आहे? स्वीट डिश आहे. सो गाईज, हे बघा, स्वीट डिश आहे आणि प्राइसिंग सोबत आहे. सो तुम्ही इथं पण नक्कीच येऊ शकता.
लोकांनी चर्चा केली पाहिजे. शशांक, शशांक इकडे. आज आमच्या या
शान आई तुझं देऊळ.
गाणं चाललंय आणि इथं सगळं नाचतात, सो आपण तेच बघायला जाऊया. गाईज, बघा, सगळ्याच गाणं लागलं तिथं चालू आहे आणि इथं सर्व नाचताय.
श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्ष भूमंडळी, निश्चयाचा महामेरू, बहुजनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
आम्ही लेट आलेलो आणि आता एक तास इथं राहिलो. तुम्हाला थोडाफार दाखवलं, स्टॉल्स वगैरे चार पाच होते ते दाखवले, आपला एंट्रन्स वगैरे जो महोत्सव होता तो दाखवला. सो ते कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. सो आता मी चाललो आहे माझ्या घरी.
आणि कारण का आता खूपच लेट झालाय, सो चला जाऊ घरी. आणि मी मम्मी डॅडीच्या सोबत आलेलो. मला घरी जाऊन आम्हाला जेवायचं आहे, आम्ही जेवून आलो. सो आता मी चाललोय. सो चला तर हा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.